नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजी साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, सध्या मी बरेच दिवस झालो एका गोष्टीवर बारकाईनं अभ्यास करतोय, ते म्हणजे overthinking. बऱ्याचशा लोकांचे प्रॉब्लेम्स आहेत, इनफॅक्ट मोस्टली लोकांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते एकच आहेत, फिरून फिरून सगळी गोष्ट एकाच ठिकाणी येते, ती म्हणजे overthinking. आणि हा जो ओव्हर थिंकिंगचा जो प्रॉब्लेम आहे ना, सध्या खूप वाढत चालला आहे. जो मुळात प्रत्येकामध्ये असतेच, प्रत्येकजण त्या गोष्टीला फेस करत असतो. त्या ओव्हर थिंकिंगमुळं बरेचसे प्रॉब्लेम्स होतात आपल्या आयुष्यामध्ये, बरेचसे नाती दूर जातात, बरेचसे डिसिजन आपण घेतो. त्याच्यामुळे ती overthinking आपल्याला समजणं खूप महत्त्वाचं असतं. थिंकिंगमध्ये काय प्रॉब्लेम नसतो, पण ती थिंकिंग ज्यावेळेस जास्त व्हायला लागते ना, आपण त्याच्यामध्ये स्वतःचं काही ॲड करायला लागतो, स्वतःचे निष्कर्ष त्यामध्ये टाकायला लागतो ना, त्यावेळेस मग ती overthinking होते. मग त्या ओव्हर थिंकिंगचं मग आउटपुट काय असेल ते आपल्याला पण माहीत नसतं. मग ते कधी कधी आत्मघातकसुद्धा असू शकतं, आपल्याला समाजातून उठवू शकतं, समाजातून आपल्याला बाजूला करू शकतं. इव्हन काय होऊ शकतं ओव्हर थिंकिंगमुळं, म्हणजे आपल्या मनामध्ये जे विचार चालू असतात ना, त्या विचारांवर आपलं कंट्रोल नसतं. आपण काहीही विचार करत जातो, हे असंच झालंय, त्या व्यक्तीने ते मुद्दामच केलंय, लोक माझ्यासोबत असेच वागतायत, लोकांचं मी काय वाईट केलंय, एवढं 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 आपण थिंकिंग करतो ना. ॲक्च्युअलमध्ये लोकं त्यांच्या आयुष्यात बिनधास्त असतात, पण आपणच त्यांचा विचार करायला लागतो. त्यांनी काय विचार करतात हे देखील आपणच विचार करायला लागतो, त्याच्यामुळे फसत जातो. आणि हे भरपूर लोकांच्या बाबतीत व्हायला लागले. करिअरच्या बाबतीत तोच प्रॉब्लेम आहे, आयुष्यामध्ये काही करायचं झालं तरी तो प्रॉब्लेम आहे. आज जे आपण सतत एक गोष्ट बोलत असतो ना की लोक काय म्हणतील, ते लोक काय म्हणतील हे ॲक्च्युअलमध्ये नाही आहे, त्याचा मूळ प्रॉब्लेम आहे overthinking. लोक काय म्हणतील ह्याचा जो आपण विचार करतो ना, त्यालाच आपण overthinking म्हणतो. म्हणून त्या लोक आता शेवटी शेवटी समाज आहे, लोकांना तोंड आहे, लोक बोलणारच, त्यांच्या मनामध्ये विचार येणारच. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट त्यांच्या समजण्याच्या पलीकडे करायला लागता ना, त्यावेळेस मग ते बोलणारच तुम्हाला. त्याच्यामुळं ते लोक आपल्याला बोलतात, मग ते निगेटिव्ह बोलतात, म्हणून आपण त्रास करून घेणं स्वतःला हे चुकीचं असतं. किंवा बऱ्याचदा काही लोकांमध्ये नॅचरल काही गोष्टी असतात, एखाद्याचं चलणं नीट नसतं, एखाद्याला दुर्दैवानं डोळे नीट आलेले नसतात, एखाद्याच्या एखाद्या अवयवामध्ये थोडासा प्रॉब्लेम असू शकतो किंवा काही प्रॉब्लेम असू शकतो. मग ते जर नॉर्मल डेफिनेशनमध्ये जर बसलं नाही ना, तर लोक मग त्याला व्यंगात्मक करतात. मग त्या गोष्टीवरून त्या व्यक्तीला खिजवलं जातं, त्याला खवळलं जातं, त्याला टॉर्चर केलं जातं. हा समाजाचा स्वभाव आहे, त्याला आपण नाही बदलू शकत. लोक तशीच राहणार आहेत. मग आपण काय चेंज करू शकतो, तर आपण आपल्यामध्ये चेंज करू शकतो. आता माझ्या आयुष्यामध्ये काही इन्सिडन्स झाले, ते इन्सिडन्स अगोदरही झाले होते, पण त्यावेळेस माझी भरपूर overthinking झाली होती. मी खूप मोठ्या टेन्शनमध्ये होतो, भरपूर त्रास झाला मला त्या गोष्टींचा. पण त्याच गोष्टी ज्यावेळेस मी कॉन्शियसली केल्या, पूर्व प्लॅनिंगने केल्या ना, मला अजिबात त्रास झाला नाही. इनफॅक्ट मी खूप आनंदी होतो त्या गोष्टींच्या बाबतीत. त्याच्यामुळे ना overthinking आपल्याला थांबवता येते.
overthinking आपल्याला बाजूला करता येते, आयुष्यातून घालवता येते. फक्त आपल्याला ना अवेअर होता आलं पाहिजे, आपल्याला समजलं पाहिजे की माझी overthinking का होईल, मी overthinking का करायलोय, कधी करायलोय, कसं करायला लागलोय. ज्यावेळेस आपण आपल्या विचारांना बघायला लागतो ना, मग आपल्याला आपली overthinking लक्षात यायला लागते. म्हणजे एखादी गोष्ट व्हायची असते पण आपण स्वतःच त्याचे निष्कर्ष काढायला लागतो, स्वतःच स्वतःचा विचार करायला लागतो. त्याच्यामुळे अशा गोष्टी नाहीत करायच्या. आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, ज्यावेळेस आपण कन्स्ट्रक्टिव्हली कुठेतरी बिझी असतो ना, काहीतरी प्रोडक्टिव्ह आपल्या आयुष्यामध्ये करत असतो ना, त्यावेळेस आपल्याला या overthinking साठी टाईमच भेटत नाही. आपण कोण काय विचार करते, काय चालू आहे जगामध्ये, काय देणे घेणं नसतं आपल्याला. आपलं फोकस फक्त आपल्या ध्येयाकडे असतं. पण बाय चान्स कधी overthinking झालीच, आता शेवटी प्रत्येक माणूस चोवीस तास तरी स्वतःच्या ध्येयाप्रती काम नाही करू शकत. आपल्याला थोडा बहुत वेळ मिळतोच आणि इनफॅक्ट आणि खरं म्हणलं तर आपल्याला स्वतःला वेळ काढावाच लागतो. आणि ज्यावेळेस आपल्याला स्वतःसाठी वेळ भेटतो ना आणि ज्यावेळेस आपण रिलॅक्स असतो ना, त्यावेळेसच मग overthinking जन्म घेते. मग तिथून आपण विचार करायला लागतो की हे असं का, ते तसं का, हे कधी बदलणार, हे असं कधी होणार, ते तसं कधी होणार, हा असं का वागतोय, तो तसं का वागतोय, ह्यानं माझ्यासोबत असं का केलं, त्यानं माझ्यासोबत असं का केलं. भरपूर गोष्टी असतात, एन नंबर्स ऑफ थिंग्स. आणि ह्या गोष्टींचा विचार करून आपण स्वतः स्वतःला त्रास द्यायला लागतो, स्वतःच दुखी राहायला लागतो. ह्या गोष्टी कधी आयुष्यामध्ये करायच्या नसतात. म्हणजे होतात नैसर्गिकरित्या, हे मी मान्य करतो, पण ते थांबवता आलं पाहिजे आपल्याला. आणि थांबवता येतं ज्यावेळेस आपण लोकांकडून अपेक्षा कमी ठेवतो, प्रत्येक गोष्टीला ॲज it is बघायला शिकतो, जेवढी आहे तेवढीच व्हॅल्यू द्यायला लागतो ना, मग overthinking नाही होत. आणि मुळामध्ये ना आपण खोटं नाही कधी आयुष्य जगायचं. ज्यावेळेस आपण खोटं आयुष्य जगत असतो ना, इनफॅक्ट ज्यावेळेस आपण लोकांसाठी आयुष्य जगायला लागतो, लोकांना दाखवण्यासाठी आयुष्य जगायला लागतो ना, त्यावेळेस मग आपण ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्याची जी दोर असते ना, ती इतरांच्या हातात दिलेली असते. म्हणजे आपल्याला सगळं लोकांच्या म्हणण्याप्रमाणे झालं पाहिजे असं वाटत असतं आणि ते कधीच होत नसतं. त्याच्यामुळे आपल्याला काय पाहिजे आयुष्याकडून, आपलं आयुष्य कसं असलं पाहिजे, हे ज्यावेळेस आपण विचार करायला लागतो, ह्या गोष्टींचा ज्यावेळेस आपण बारकाईने स्टडी करायला लागतो ना, त्यावेळेस मग आपल्याला आपले कॉन्सेप्ट क्लिअर होतात, आपल्याला जे पाहिजे ते मिळायला लागतं. त्याच्यामुळे ना पहिल्यांदा आपल्याला स्वतःचं ज्ञान झालं पाहिजे, आपल्याला आपली समज वाढवता आली पाहिजे, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळाल्या पाहिजेत की ॲक्च्युअलमध्ये मला आयुष्याकडून काय पाहिजे, मी ह्या सगळ्या गोष्टी का करतोय, जे काय सर्व चालू आहे ते का चालू आहे, माझं ॲक्च्युअलमध्ये सगळ्या गोष्टी करण्याचा मुख्य उद्देश काय आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला हे सगळे प्रश्न क्लिअर असतात किंवा हे प्रश्न आपण ज्यावेळेस स्वतःला विचारतो ना, त्यावेळेस मग आपल्याला भरपूर उत्तर मिळायला लागतात, आपण स्थिर व्हायला लागतो, आपण शांत व्हायला लागतो. पण मुळामध्ये ना आपण ह्या गोष्टी करत नाहीत. आपण लोकांना ब्लेमिंग करतो, लोकांना दोषी ठरवतो, सगळ्या गोष्टी लोकांवर थोपवतो आणि स्वतः बाजूला निघतो, त्याच्यामुळे आपली overthinking होते. त्याच्यामुळे ना overthinking सध्या खूप मोठा प्रॉब्लेम होत चालला आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. अनावश्यक लोक काही विचार करायला लागतात, ॲक्च्युअलमध्ये तसं काही झालेलंही नसतं, पण स्वतःची एक स्टोरी नॅरेट करणे, त्या स्टोरीला परत रूप देणे, आणि एक निष्कर्ष काढून मग तिथून एक डिस्टन्स मेंटेन करणे आणि स्वतःच दुःखी राहणे सध्याची हालत आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी थांबवणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस पण अशा गोष्टी होतात त्यावेळेस शांत व्हा, त्या गोष्टीचा बारकाईनं थांबून विचार करा की हे सगळं का व्हायलंय. आणि ज्यावेळेस तुम्ही असं कराल ना त्यावेळेस मग तुम्ही ॲटोमॅटिकली त्या overthinking पासून बाजूला व्हाल, नक्की व्हाल. आणि स्वतःला प्रश्न विचारा की मी जे करतोय ते काय आहे एक्झॅक्टली. म्हणजे रियालिटीमधला आणि इमॅजिनेशनमधला ज्यावेळेस आपल्याला फरक कळायला लागतो ना त्यावेळेसच मग आपली overthinking थांबायला लागते. शेवटी मी एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ना तर त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.